Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ धनगर समाजाचा इशारा, आरक्षण अंमलबजावणी न झाल्यास महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन. धनगर समाजाच्या प्रलंबित मागण्या तात्काळ मान्य करा, अन्यथा महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा यवतमाळ जिल्ह्यात धनगर अधिकारी कर्मचारी संघटनेच्या वतीने देण्यात आलाय. जालना येथे दिनांक 17 सप्टेंबरपासून माननीय दीपक बोराडे हे धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीतील आरक्षण अंमलबजावणीच्या मागणीसाठी आमरण उपोषणास बसले आहेत. याबाबत शासनाने गंभीर दखल घेऊन उपोषणकर्त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात, अशी जोरदार मागणी संघटनेतर्फे करण्यात आली. संघटनेच्या निवेदनात म्हटलंय की अनुसूचित जमातीच्या यादीतील क्रमांक 36 मधील धनगड या शब्दाऐवजी धनगर असा स्पष्ट उल्लेख करावा, त्याबाबत शासन आदेश तात्काळ जारी करावा. समाजातील युवक युवती, अधिकारी कर्मचारी यांच्यावर अन्याय टाळण्यासाठी सरकारने त्वरित निर्णय घ्यावा, असे मत पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. यवतमाळ जिल्हा धनगर अधिकारी कर्मचारी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष लक्ष्मीप्रसाद वाघमोडे, जिल्हा सचिव संदीप खांदवे, जिल्हा संघटक सुरेश भावेकर, वन विभाग आघाडी प्रमुख नंदकुमार गावंडे, राज्य कार्यकारिणी सदस्य पवन थोटे, अनंत कोरडे, तालुका अध्यक्ष विनोद शिंदे, उपाध्यक्ष सुनील सोडगीर, तसेच प्रमोद मेटांगे, संजय काळे, भूमन्ना कसरेवार, रवींद्र कचरे, सचिन पानोडे आदी मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते या आंदोलनाच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले आहेत. धनगर समाजाच्या मागण्या तात्काळ मान्य न झाल्यास राज्यभर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा ठाम इशारा संघटनेने दिलाय. यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे, Maharashtra Kranti News.
कशा संदर्भात जिल्हाधिकारी साहेबाकडे आलेले आहे तुम्ही?
आम्ही धनगर अधिकारी कर्मचारी संघटना जिल्हा यवतमाळ संपूर्ण पदाधिकारी आणि आमचे सभासद या ठिकाणी जालना येथे उपोषणाला 17 सप्टेंबरपासून बसलेले आदरणीय दीपक भाऊ बोराडे यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी, त्याचप्रमाणे धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही हा GRसह या ठिकाणी आम्ही निवेदन देत आहोत आणि दीपक भाऊ बोराडे यांच्या पाठीशी ठामपणे आम्ही उभे आहोत आणि त्यांच्या जीवाचं जर का काही बरं वाईट झालं तर याला संपूर्णपणे राज्य सरकार जबाबदार राहील आणि धनगर अधिकारी कर्मचारी संघटनेचा संपूर्ण पाठिंबा या उपोषणाला असून धनगर आरक्षणाची अंमलबजावणी तातडीने करण्यात यावी यासाठी सदर निवेदन देण्यासाठी आम्ही ते सर्वजण जमा झालो.
तुमची मागणी मान्य न झाल्यास तुम्ही काय करसाल?
याच्या पुढे आम्ही शांततेच्या मार्गाने तर आंदोलन करूच, पण जालना येथे जे अतिशय गंभीर आंदोलन चालू आहे त्याची दखल सरकारने न घेतल्यास याच्या पुढे टोकाचं पाऊल समाज उचलू शकतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.